काय अर्थातच एखादी संघटना आणि समाजामध्ये जर एवढी अस्वस्थता आणि नाराजी असेल तर त्यांना वेळ देऊन त्यांचं ऐकणं ही माझी नैतिक जबाबदारी आहे आणि त्यांचं सगळी सगळ्या ज्या मागण्या या मी ऐकून घेतलेल्या आहेत समजून घेतलेल्या आहेत आणि पुढच्या काही कालावधीमध्ये त्यांच्या प्रश्नांमध्ये त्यांच्या ज्या वेदना आहेत त्या ऐकून समजून घेऊन त्याच्यात मार्ग काढणं ही आमची जबाबदारी असते नाही खरं तर मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांची अशी मागणी होती की ओबीसीतून मराठाला आरक्षण देण्याला आपली भूमिका नक्की काय आहे आणि आपले एकही -एक खासदार म्हणून पाटील यांच्या बाजूने बोलले नाहीत असा देखील त्यांचा आरोप होता त्याला कसं उत्तर असणार आहे उत्तर असं नाही त्यांनी म्हणजे अतिशय उत्तम चर्चा झाली अतिशय शांतपणे मी त्यांचं सगळं म्हणणं ऐकून घेतलेलं आहे आमच्यापैकी अनेक लोकांनी संसदेत हा विषयही मांडलेला आहे त्यामुळे अर्थातच चर्चेतूनच प्रश्न सुटतात आणि आमची कुणाशीही चर्चेला बसायची प्रश्न समजून घ्यायची आणि नुसतं ऐकून समजून नाही त्याच्यातून मार्ग काढायची तयारी ही भूमिका आमच्या संघटनेची पक्षाची आणि नेत्यांची नेहमीच राहील आपण आजच भूमिका स्पष्ट करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे स्पष्ट मी कधीच आश्वासन देत नाही एकतर कारण तो अधिकार असायला लागतो एक तर आम्ही सत्तेत नाही आम्ही विरोधी पक्षात आहोत त्याच्यामुळे विरोधी पक्षात असताना आश्वासन देणं हे फसवणूक होईल महाराष्ट्राला महाविकास आघाडीच्या आग... दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवर महाविकास आघाडी लढणार आहे प्रत्येक ठिकाणी आम्ही म्हणजे आपण म्हणून आम्ही लढणार परिषद आणि त्यामध्ये संजय उमेदवार घेऊन चूक झाली त्यांनी पुढे आणि रोहित पवारांचं आज सकाळचं ट्विट आहे की दादांनी जरी असा निर्णय घेतला असला त्यांनी चूक जरी केली असली तर ही गुजराती नेत्याच्या सांगण्यावरून केलं आणि त्यांच्या मतदारसंघात सुद्धा रोहित दादांच्या त्यांच्या विरोधात उमेदवार देण्याचा प्रयत्न दादांना करावा लागतो किंवा त्यांच्या दबाव येतो अजित पवार असं ट्विट केलं रोहित पवार म्हणजे मी तुम्हाला खरं सांगू आता महागाई बेरोजगारी आणि प्रचंड भ्रष्टाचार आज मी धाराशिवला आज सकाळपासून मला इतके शेतकरी येऊन भेटलेत इन्शुरन्स कंपनी पीक विम्याचा केवढं मोठं आव्हान आज शेतकऱ्यांसमोर आहे शेतकऱ्यांनी स्वतः जे इन्शुरन्स घेतलेलं आहे त्यांच्या हक्काचा पैसा हा त्यांना मिळत नाही आहे वकिलांच्या नोटरीचे विषय असे असंख्य विषय आज आपल्या सगळ्यांच्यासमोर आहे प्रश्नाचं उत्तर तुम्हाला त्यांना विचारायला संजय राऊत संजय राऊतांची पत्रकार परिषदे ते असं म्हणाले की काल अजित पवारांनी जी भूमिका किंवा जी खंत मांडलेली आहे त्यावरती आता सुप्रिया सुळे नक्की काय भूमिका घेतात कारण सुप्रिया सुळेंच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्र उभा राहिलेला होता त्यामुळे आता त्यांची भूमिका काय येते ते महत्वाचं आहे आपली काय भूमिका रामकृष्ण आहेत किती जागा मिळवणार राष्ट्रवादी सगळ्या महाविकास आघाडी दोनशे अठ्ठ्याऐंशी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा महाविकास आघाडीचा अविभाज्य भाग आहे आणि आम्ही शब्दाला पक्के आहोत हे फक्त भाषेतून नाही कृतीतून आम्ही करून दाखवतो जेव्हा अठ्ठ्याऐंशी लढलो तेव्हा अठ्याऐंशी ठिकाणी आम्ही स्वतः म्हणून आम्ही ताकदीने काम केलं तसंच दोनशे अठ्ठ्याऐंशी जागेमध्ये महाविकास आघाडी पूर्ण ताकदीने लढेल जो ठरेल तेव्हा तुम्हाला पारदर्शकपणे आम्ही सांगतो जरांगे पाटील यांनी दोनशे जागा बघा ही एक लोकशाही हा देश लोकशाही पद्धतीने चालतो प्रत्येकाला मन मोकळा करायचा अधिकार आहे महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार आणि महाराष्ट्रावर होणारा अन्याय तो हे सरकार सहन करत आहे ते मोडून काढायचं काही शेवटचा प्रश्न तुळजाभवानी चरणी आपण आज जात आहे नेमकं देवीला काय साकडं घातलं जाणार आहे आज शिवस्वराज्य राहिली धाराशिवमध्ये येते महाराष्ट्रात महाराष्ट्र महाराष्ट्राचा चांगला पाऊस पा। पडू ते अडचणीत आलेल्या बळीराजाला न्याय मिळत नितेश राणे असं म्हणतात की उद्धव डिक्लेअर करते किंवा तसं दावा करते राष्ट्रवादी कर कोणचे राय मुख्यमंत्री कुठे आम्ही मुख्यमंत्री हा विषयच आमच्या पुढे आत्ता नाही आता महागाई बेरोजगारी आणि भ्रष्टाचार अशी खूप मोठी आव्हानं राज्याच्या आणि देशाच्या समोर आहेत आम्ही पूर्ण ताकदीने एक सशक्त असं सरकार जे महाराष्ट्रातल्या कष्ट करणाऱ्या गरीब महिला या सगळ्यांनाच न्याय देणारं इन्व्हेस्टमेंट महाराष्ट्रात आणणारं आणि आलेली इन्व्हेस्टमेंट ठेवणारं या सगळ्या गोष्टींमध्ये जातीने लक्ष घालणारं सर्वसामान्य मायबाप जनतेची सेवा करण्यासाठी एक पारदर्शक कारभार करणारं सरकार आम्ही देणार आहोत आणि त्याच्यामुळे या सगळे जे प्रश्न मूलभूत प्रश्न लोकांचे आहेत त्याच्यात जातीने लक्ष घालून अतिशय संवेदनशीलपणे त्याच्यातून मार्ग कसा निघेल हेच ध्येय आमच्या सरकारचा आहे